अति तिथे माती म्हणतात ते याला. नितेश राणेंनी मशिदीत घुसून मुसलमानांना मारण्याची भाषा केली तेव्हा लहानातला लहान कार्यकर्ता, छोटा मोठा भाजपातले कार्यकर्ते, काँग्रेस आणि राष्ट्रवादीमधले कार्यकर्ते आता सरळ नितेश राणेला चॅलेंज देऊ लागले आहेत. मिर्जा म्हणून परभणीमधले एक कार्यकर्ते आहेत, सेक्युलर आहेत, अत्यंत चांगलं कार्य आहे. त्यांनी सरळ नितेश राणेला कोणत्या शब्दात हाणलं हे बघा. नितेश राणेजी, एवढी मोठी इज्जत आहे तुमच्या वडिलांची, तुमचे भाऊ खासदार राहिलेले, तुम्ही आमदार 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 असलेले, कशाला इज्जत घालवता? एवढ्या आई बहिणीच्या शिव्या, एवढ्या घाणेरड्या शिव्या तुम्ही मुसलमानांना डिवचून त्यांच्या अस्मितेवर हल्ला करून, म्हणजे इतक्या खालच्या लेवलला तुम्ही बोललेत की तुम्ही गेले तर मुसलमान दारं बिरं बंद करून घेतात. कोणताही मुसलमान दारं बंद करत नाही, एवढे गांडू नाही आहेत ते. आणि खर्जेला कुत्रा घरासमोरून जात असला तर हिंदू लोकंसुद्धा दारं बंद करतात, सगळेच लोकं दारं बंद करतात. असली प्रतिक्रियासुद्धा तुमच्या या शब्दांवरती लोकांनी दिलेली आहे. किती इज्जत घालवणार. माननीय राणेसाहेब मुख्यमंत्री राहिलेले, आता केंद्रीय मंत्री राहिलेले, तुम्ही असल्या खालच्या लेवलचे, तुमची वैचारिक बुद्धी खालच्या लेवलची होऊन जाते कधी कधी. आता उंचीचा परिणाम आहे असं आम्ही म्हणणार नाही. जरा लक्ष द्या, ऐका मिर्जा साहेबांनी काय घेतलं तुमचं.
कोण
हा नितेश राणे साहेब बोलता?
कोण बोलतंय?
राणे साहेब, मी फारुख मिर्जा बोलतो, परभणी जिल्हा, महाराष्ट्र.
हा बोला.
काय झालं, तुम्ही असं का करायले, तुम्ही का बोलायलेत काही पण? हां,
जिहादीबद्दल बोलतोय, तुला काय झालेलं आहे?
अरे नीट बोल ना कुत्र्या, बेंडकुळीच्या, अरे बेंडकुळीच्या तोंडाच्या नीट बोल हरामखोरा.
तू कशाला अंगावर लावून घेतो? तुला काय वाटतं तुझा नंबर पोलिसांना देणार का रे ना तुझा नंबर रे?
हा, अरे देऊन टाक ना तुझ्या.
अरे बँचत तर फोन ठेव ना.
अरे ऐक ना, तू तू मस्जिद मस्जिदमध्ये येऊन घुसून मारणार आहेस ना मुसलमानांना? ये ना, कोणत्या मस्जिदमध्ये येणार आहेस तू? हा, कोणत्या मस्जिदमध्ये येणार आहेस तू? मला सांग ना. तू तुझ्या गाडीत दम असलं तर ये ना. कुठे येणार आहेस तू? अरे बेंडकुळीच्या तोंडाच्या नीट बोल ना तू. कुठे आहेस तू? बोल, काय झालं बोल की. तू माझा नंबर ट्रेस करत आहेस ना, कर ना. तुझ्या गांडीत दम असलं तर कर. उचल मला, भेट घे माझी, एकदा बघ माझा तो चेहरा. व्हॉट्सअपवर माझा चेहरा आहे, बघून घे. अरे बापासारखं जरा चांगलं काम कर ना जरा. बापाने राजकारण केलेलं आहे तुझ्या, तुझ्यासारखं नाही, गु खाल्लं नाही काही. हा, कशाला करतोस रे हे? तुला काय वाटतं रे? हा.